नमस्कार, मी Megha Salunkhe. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज छानपैकी आम्ही आमच्या या शेतामध्ये छानपैकी चुलीवर आम्ही इथे जेवण बनवणार आहोत.
हे उठतीया, तुला कुणी सांगत उठायला?
तर छानपैकी आम्ही इथे पुलाव बनवणार आहोत.
परी तुझं तर मस्त आंघोळ चालली आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे आम्ही छान चूल पेटवलेली आहे, टोप ठेवलेला आहे.
वा रे वा.
टोप हा गरम झालेला आहे.
व्हिडिओ
त्याच्यात तेजपत्ता टाकूया आपण, जिरे, कढीपत्ता, कांदा
मी आली मोबाईल खाली.
घेतलेले आहेत, मोहरी घेतलेली आहे, दालचिनी, हे थोडंसं फूल जे आहे ते घरामध्ये अवेलेबल तेच मी ह्याच्यामध्ये टाकते. असे टमाटर टाकूया आपण ह्याच्यामध्ये. तर हे सगळं आपण मिक्स करूया. थोडासा हा मी वाटप बनवलेला आहे तो ह्याच्यामध्ये टाकते. खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा, लसूण आणि अद्रक याची पूर्ण मिक्स करून हे वाटप वाटलेलं आहे मी, तो ह्याच्यामध्ये टाकते. हा थोडा गावाकडे जसा बनवतात ना त्या पद्धतीमध्ये मी हा बनवत आहे. तर ही आम्ही
हाय तर की पेर मस्त.
हळद टाकूया आपण याच्यामध्ये थोडी, एक चमचा टाकलेला आहे मी हळद. तर आता मिक्स करून घेऊया. फ्लावर्स आपण भाज्या घेतलेल्या आहेत, या मटर घेतलेल्या आहेत, फ्लावर, गाजर, शिमला मिर्च, तर बटाटा घेतलेला आहे त्याच्यामध्ये अजून मी. तर ह्या स्वच्छ धुतलेल्या आहेत, आता आपण ह्या ह्याच्यामध्ये टाकूया. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण तिखट मसाला टाकूया, चवीनुसार मीठ. हे पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. बासमती तांदूळ हा आहे, हा घेतलेला आहे, तर हा स्वच्छ धुतलेला आहे. तर आता हा याच्यामध्ये टाकूया आपण. तर आता आपण याच्यामध्ये पुलाव मसाला टाकूया. तर इथे मी एक 10 रुपयाचं पॅकेट पूर्ण टाकलेलं आहे.
बघा.
तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया.
बघा की. बस.
थोडी कसुरी मेथी टाकूया आपण याच्यामध्ये मिक्स करून. थोडी कोथिंबीर टाकूया. तर आता आपण पाहूया पुलाव तयार झाला आहे काय.
निघालं तुम्हाला.
एक ते.